ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खासदार धैर्यशील माने हे जनतेचे खासदार, वेदांतिका माने. कोणी म्हणत असेल खासदार धैर्यशील माने हे कारखानदारांचे उमेदवार आहेत तर ते साफ चुकीचं असून खासदार धैर्यशील माने हे जनतेचे खासदार आहेत. त्यांना माजी खासदार बाळासाहेब माने, माजी खासदार निवेदिता माने यांचा वारसा आहे, असे प्रतिपादन वेदांतिका माने यांनी कुरुंदवाड येथे महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी प्रसंगी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नास उत्तर दिलं.
नरसिंह सरस्वतींचा आशीर्वाद घेऊन, शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन आपण काम चांगलं केलेलं आहे आणि सर्व जनतेचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहे. ज्याचं काम चांगलं आहे त्याला रणनीती आखायला लागत नाही, तर लोकांची साथच सात तारखेला दाखवून देणार आहे की लोकांचा किती आशीर्वाद असणार.
खासदार साहेबांची कामं भरपूर झाल्यात, पण त्याचं मार्केटिंग करता आलं नाही असं तुम्हाला वाटतंय का?
मला असं वाटतं की जो काम करत राहतो त्याला मार्केटिंगची गरज लागत नाही. पण जरी लोकांपर्यंत पोहोचलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये स्वतः चर्चा व्हायला लागली, कारण प्रत्येक गावागावात काम गेलेलं आहे. फुल न फुलाची पाकळी, पण प्रत्येक गावात लाखांपासून कोट्यावधी रुपयाची कामं केलेली आहेत, त्यामुळे नक्कीच ते लोकांपर्यंत पोहोचणार आहे असं मला
राजू शेट्टी म्हणतात की धैर्यशील माने कारखानदारांचे उमेदवार आहेत.
राजकीय बोलायचं
नाही, तुम तुम्हाला जे वाटतं ते बोला.
काय म्हणाला?
राजू शेट्टी म्हणतात धैर्यशील माने हे कारखानदारांचे उमेदवार आहेत असे ते म्हणतात.
धैर्यशील दादा हे जनसाम जनतेचे खासदार आहेत, जनतेचे नेते आहेत. सर्वसामान्य जरी ते कैलासवासी खासदार बाळासाहेब मानेंचे नातू असले, श्रीमती निवेदिता माने वहिनीसाहेबांचे पुत्र असले, तरी सुद्धा त्यांनी त्यांचा जो काय राजकीय वाटचाल आहे ती अगदी ग्रामपंचायती सदस्यापासून केलेली आहे. त्यामुळे त्यांना तळागाळातले लोकांचे प्रश्न, योजना या सगळ्या माहिती घेऊन ह्या ह्याच्यामध्ये जनविकास, सर्वांगीण विकास या भागाचा व्हावा म्हणून हे उतरलेले आहेत. त्यामुळे एखाद्या कुठल्या घटकाचे ते असूच शकत नाहीत आणि ह्याचा इतिहास आपल्या सगळ्या वडीलधाऱ्यांना, सगळ्यांना, जनतेला इथं माहिती आहे.
यावेळी प्राध्यापक चंद्रकांत मोरे, माधुरी टाकारे, सोमेश गवळी, रघु नाईक, अली पठाण यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.